नमस्कार, मी रोटेरियन सलाम शेख, रोटरी क्लब ऑफ सोलापूरचा माजी अध्यक्ष आहे. तर आज रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वतीने रोटरी डिजिटल क्लास ह्या नावाखाली आम्ही Solapur जिल्हा तसेच Maharashtra तल्या 11 रेव्हेन्यू जिल्ह्यामध्ये आम्ही 100 क्लब्स थ्रू 100 शाळांना हे आज आम्ही डिजिटल क्लासचा संच आम्ही द्यायला आलो आहे. आज ज्याचं हे डिस्ट्रीब्युशन प्रोग्राम आहे. तर ह्या डिजिटल क्लासरूमच्या हिशोबाने त्या शाळातल्या ग्रामीण भागातल्या शाळांना त्याचा फार मोठा फायदा मिळणार आहे. शिक्षकांचा जे शिकवण्याची जी पद्धत आहे ती पण एकदम चेंज होऊन जाणार आहे आणि ह्याच्यामुळं असंच आम्ही 3 वर्ष हे कार्यक्रम राबवणार आहोत. हे ह्याचं रोटरी डिजिटल क्लासचं स्पॉन्सरर आहेत आमचे रोटरीचे होणारे प्रांतपाल श्री जयेशभाई पटेल, जे 2026-27साठी ते प्रांतपाल होणार आहेत. त्यांच्या PP Patel फाउंडेशनच्या वतीने हे 22 लाख रुपये दरवर्षी त्याचा खर्च आहे अंदाजे, त्याच्यातून आम्ही ते सादर करणार आहोत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.